जरांगे पाटलांना बोलण्याचा अधिकार आहे. कोणाला पाडायचं, कोणाला निवडून आणायचं हे जनता ठरवेल, असं जरांगेंच्या विधानावर वडेट्टीवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. विधानसभेला 288 पाडायचे की निवडून आणायचे याचा निर्णय मराठा समाजाच्या बैठकीत घेतला जाईल, असं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलं होतं आणि यावर वडेट्टीवारांनी आपलं मत मांडलंय. तर विधानसभेमध्ये कोणाला पाडायचं हे ठरवू असं जरांगे पाटील म्हटल्यानंतर आता वेगवेगळ्या राजकारण्यांकडून या संदर्भातल्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. तर जरांगे पाटलांना बोलण्याचा अधिकार आहे, कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं हे जनता ठरवेल, अशा जरांगेंच्या विधानावर वडेट्टीवारांनी प्रतिक्रिया दिली आहे.
तो त्यांचा प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. आता जरांगे पाटील म्हणत असतील की कोणाला पाळायचं, कोणाला ठरवायचं, तर हे जनता ठरवेल. आम्ही त्याच्यावर काय बोलणार? त्यांचं म्हणणं आहे की कोणाला निवडून आणायचं आणि कोणाला पाळायचं, तर हे याचा निर्णय जरांगे पाटील घेतात की जनता घेते, हे येत्या निवडणुकीमध्ये ठरेल.
Zee 24 taas.